एखादा नवरा चांगल्या स्वभावाचा आहे की नाही ओळखणं खूप सोपं आहे. सकाळी उशिरा उठल्यावर जो नवरा झोप झाली का गं नीट, अर्धवट झोप असेल तर परत जाऊन झोप बरं का, असं सांगू शकतो, तो नक्कीच चांगला आहे. सकाळी जी बायको नवऱ्याने केलेल्या चहा कॉफीच्या सुवासिक दरवळामुळे डोळे उघडत असेल तो नवरा चांगला. अगं डबा व्हायला उशीर असेल तर मी नंतर कुणाला घ्यायला पाठवतो, तू धावपळ करू नको, असं प्रेमानं सांगतो. घोसाळ्याच्या भाजीचं कौतुक वांग्याच्या मसाला भाजीसम करू शकणारा नवरा नक्कीच चांगल्या स्वभावाचा आहे. आजची भाजी अळणी खारट झाली होती हे स्वतःहून न सांगणारा नवरा नक्कीच चांगला म्हणायला हवा. कारण जेव्हा बायको तीच भाजी खाईल तेव्हा तिला कळेलच की भाजी अळणी खारट आहे. उगाच परत तेच सांगून तिचं मन कशाला दुखवायचं. तुला हा रंग शोभत नाही असं कधीही न सांगणारा नवरा नक्कीच चांगला म्हणायला हवा. कारण बायकोला कातडीच्या रंगावरून हिनवणं वाईटच आहे. आईसारखा स्वयंपाक तुला जमतच नाही असं कधी चुकूनही न म्हणणारा नवरा नक्कीच चांगला. कारण वयस्कर पिढीच्या हातची चव पुढच्या पिढीला यायला उशीर लागेलच नाही का. बायकोच्या बुद्धी किंवा अक्कलबद्दल टिंगल न करणारा किंवा ताशेरे न ओढणारा नवरा चांगला. कारण बुद्धीचे मापदंड बघून संसार होत नसतो. बायकोच्या तब्येतीबद्दल आस्थेनं विचारपूस करणारा, औषधं आणून देणारा, समजुतीने घरकामात मदत करणारा नवरा खूप चांगला. बायको करत असलेल्या कामांची जाणीव ठेवून त्याबद्दल तोंडी किंवा कृतीने धन्यवाद देणारा नवरा नक्कीच चांगला. तुला काय काम असतं किंवा तू घरात काय करते असं कधीही न म्हणणारा नवरा चांगल्या स्वभावाचा आहे. बायकोच्या प्रत्येक कामात, वाक्यात चुका न काढणारा नवराही चांगला असतो. बायकोला माणसासम वागणूक देणारा नवरा नक्कीच चांगल्या स्वभावाचा असतो. बायकोला छोट्या छोट्या गोष्टींवरून रडू येतं हे समजून घेणारा नवरा चांगला असतो. घरात पसारा गोंधळ न करणारा नवरा चांगल्या स्वभावाचा. असलेला पसारा आवरून ठेवणारा नवरा सुपर चांगला. बायकोच्या माहेरच्या लोकांबद्दल हिणकस न बोलणारा नवरा चांगल्या स्वभावाचा असतो. बायकोला व्यायामाची आवड नसल्यास तिला गोडी गुलाबीने सोबत घेऊन प्रभात फेरीला जाणारा नवरा खूप चांगल्या स्वभावाचा आहे. खूप दिवस झाले की अचानक साडी आणणारा नवरा खूपच चांगल्या स्वभावाचा असतो. बायकोला अधूनमधून गजरा, चॉकलेट किंवा तिच्या आवडीची वस्तू खाऊ आणून देणारा, खुश करणारा नवरा नक्कीच चांगल्या स्वभावाचा. बायकोला गप्पा मारायला, फिरावयास जायला, नटायला, मिरवायला, नातेवाईकांना भेटायला, माहेरी जायला आवडतं. यावरून वाद न करणारा नवरा नक्कीच चांगला म्हणायचा, नाही का?